पेश है Plantbiotiix, Zytex का बायो एग्री विभाग.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज नेटवड माळवाडीमध्ये अ, श्री संतोष शेठ अ, बटवाल यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्यांनी तिचे पीबी किट sixty five new जे प्रोडक्ट आहे हे कांद्याला आंबवणीसाठी वापरलं होतं. तर त्यांनाकडून आपण जाणून घेऊया. सर, तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आले ते थोडं सांगा.
नमस्कार, माझं नाव संतोष शिवाजी बाटवाल, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नेतवड माळवाडी. पीबी किट सोडलं आंबवण्यावर हे एक नंबर रिझल्ट आलेला आहे. मुळ्यांची संख्या वाढलेली आहे, पातींची संख्या वाढलेली आहे, मर थांबलेली आहे. एक नंबर औषध आहे.
तुम्हाला कांदा दरवर्षीप्रमाणे लवकर सेट झालेला वाटतं का?
हो हो.
पांढरे मुळ्यांची संख्या चांगली आहे. त्याच्यानंतर अ, पात्यांची संख्या कशी वाटते?
पातींची संख्या सुद्धा चांगली आहे.
तुम्ही पीबी किट वापरून सॅटिस्फाईड आहे का? समाधानकारक आहेत का तुम्ही?
हो हो, समाधानकारक आहे.
तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगण्यास इच्छुक आहात का?
हो हो, सांगू शकतो.
अ, धन्यवाद सर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट झिरो सातशे एकवीस.
धन्यवाद.